Ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीने अग्निशामक यंत्रणा बळकट करण्यासाठी उपाययोजना राबवल्या जात आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने दोन फायर ब्रिगेडच्या गाड्यांचे उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रति गाडीची कॅपॅसिटी 6000 लिटर इतकी असून शहरात कुठेही मोठ्या प्रमाणात आग लागल्यास या ठिकाणी या दोन गाड्यांमुळे नियंत्रण मिळवण्यास सोपे होणार असल्याचे उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आपली महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा बळकट करण्यासाठी आपण काही उपाययोजना योजलेल्या आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल आपण दोन फायर टेंडर व्हेकल जे आहे त्यांचं उद्घाटन केलेलं आहे किंवा ते शहराच्या सेवेमध्ये समर्पित केलेले आहेत. ह्या व्हेकल जे आपल्याला DPDCच्या फंड अंतर्गत मिळालेले आहे. प्रत्येक व्हेकलची कॅपॅसिटी 6000 लिटरची आहे आणि ह्या अतिशय अद्ययावत अशी यंत्रणा आहे. त्यामध्ये म्हणजे त्यामध्ये जे काही ज्या प्रकारचं जेट तिथं गरजेचं आहे त्या प्रकारची त्याला कपलिंग आहे, त्या प्रकारची त्याला अरेंजमेंट आहे. त्या व्यतिरिक्त त्यामध्ये इतरसुद्धा भरपूर साहित्य आहे की जे साईटवरती लागतं, जसं फावडा लागतो, कुदळ लागते किंवा इतर कटर्स लागतात. तर ह्या संपूर्ण यंत्रणा त्यामध्ये आहे आणि अतिशय अद्ययावत असे ह्या दोन व्हेकल आपल्या ताफ्यामध्ये काल सामील झालेले आहे. त्यामुळे आपल्या अग्निशमन यंत्रणा अधिक बळकट होण्यासाठी त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. शहरामध्ये किंवा लगतच्या भागामध्ये कुठेही अशा प्रकारची घटना जर घडली तर त्या ठिकाणी आपल्याला लवकर ह्या व्हेकल पाठवणे शक्य होणार आहे आणि आगीवरती नियंत्रण मिळवणं शक्य होणार आहे.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.